दिवस आहे, व्यक्तीकरण आज झालेला आहे आणि त्या निमित्ताने आपल्या या करजगाव ग्रामामध्ये भव्य महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी संपूर्ण हनुमान मंदिर देवस्थान कमिटी यांच्यातर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तरी हा सुंदर असा भव्य कार्यक्रम, कीर्तन पूजन भजन नुसते नसावे मनोरंजन आणि याने उजळण गावकऱ्यांचे वर्तन तथा ऐसे असावे कीर्तन. मग एवढा मोठा हनुमानजीचा जन्मोत्सव आहे आणि हनुमानजीच्या जन्मोत्सवाच्या दिवशी कशाच्या गोष्टी करायला पाहिजे? बुद्धी आणि बल. कारण हनुमंताजवळ दोन्ही होतं, बलबुद्धी हीन तनु जानके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेस
विकार.
माया माईक स्ट्रॉंग बनवा ब जरासा.
महाराजांचा माईक.
हा यायचा बाबा कसा कडक, जोर से बोलो राधे
राधे.
विठ्ठल विठ्ठल. तर महाराज सांगतात, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. जमलं माया, राहू द्या आता जसा तसं. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. तम संत सांगतात, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझ्या माग माग या. कशासाठी माग माग याची? मी तुम्हाला भगवंताच्या नामाचा रसपान देतो, भगवंताच्या नामाचं प्रेम तुम्हाला देतो, भगवंताच्या नामाचा सत्संग तुम्हाला देतो. तोच भगवंत ज्या भगवंताने संपूर्ण विश्वाला तारलेला आहे, संपूर्ण विश्वाला सारून ठेवलेला आहे. आणि म्हणूनच महाराज सांगतात, अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. ज्या बालकाला, जो बालक नंदाच्या घरी आहे तो कुठे आहे, तो कोण आहे? ज्याच्या हृदयामध्ये अनंत ब्रह्मांडाचं सुख आहे तो भगवान परमात्मा आहे. विठ्ठल विठ्ठल. मग महाराज सांगतात, गड्या मागे मागे या म्हटलं, पण माग मागे गेल्यानं काय होणार? मी सांगतो माग मागे गेल्यानं काय होणार. तुम्हाला ऐकायला येऊन राहिला माझे शब्द, समजून राहिले? मी मराठीत भाषा बोलतो, समजते ना? हा, ऐका आता. माग माग गेल्यानं काय होते आणि कोणाच्या माग माग गेलं पाहिजे? एका मुलाचा बोट धरून एक बाप निघतो, बेटा चाल रे, बेटा चाल रे. मुलगा बोट धरतो आपल्या वडिलाचा. का धरतो महाराज? मुलाला माहित असते आपला बाप आपल्याला ज्या ठिकाणी नेणार ती जागा योग्य असणार आणि ती जागा सुरक्षित असणार. त्याप्रमाणे भगवंत आपला बाप आहे, तो ज्या ठिकाणी आपल्याला नेणार, तो संत ज्या ठिकाणी आपल्याला नेणार ती जागा कशी राहणार? योग्य, पवित्र आणि सुखी ती जागा असणार. म्हणून महाराज सांगतात, माझ्या मागोमाग या.
मागं मागं आल्याचे फायदे, मागं मागं जाण्याचे फायदे काय आहे याचं मूर्तिमंत उदाहरण मी तुम्हाला सांगतो. देवाच्या पुढे पुढे करू नये, संताच्या पुढे पुढे करू नये. का महाराज सांगतात, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात
निवाराया.
देव कुठे आहे? मागही आहे. आणि देव कुठे आहे? पुढे आहे. कोणाच्या मागे पुढे होता जी? होता. कोणाच्या होता? अर्जुनाच्या पुढे होता, सारथ्याच्या स्वरूपामध्ये. अर्जुनाच्या स्वरूपात, अर्जुनाच्या रथावर सारथाच्या स्वरूपामध्ये भगवान परमात्मा आणि द्रौपदीचं वस्त्र पुरवण्याकरता तिच्या मागं उभा आहे. आणि मागं येतो तो, पण कशाने येतो? महाराज सांगतात, पुण्य उदयाला आलो पाहिजे आणि पुण्य उदयाला आल्याशिवाय भगवंताची भक्ती कशी करावं याचं चिंतन लागत नाही. विठ्ठल विठ्ठल. गौरव, ह्या टप जर आपण पलटवला तर.